काय झाले सांग कसल्या गोळ्या घ्यायच्या काय झालंय तुला मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्यावर दवाखान्यातनं घरात बसणार आहे आणि शाळा कोण शिकायचं कुणी दिल नाही म्हणून आता शिकायचं आपण शाळा

कसं शिकायचं असं रडल्यावर सी एबीसीडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी सोडते नेऊन तुला घरी हा मला पहिले काम करायचं आणि घरला जायचं कशाच काम करायचंय घरला जाणार

अजून काय काय बोलायचं आहे आपण शाळेत शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही मी का, का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं इकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला शाळेला जाऊन येतो का घरी जाऊन येतो झाला की तापकामे झाला ताप